मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी आलेली आहे, कारण या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारणारे सायली आणि अर्जुन यांनी एकाच वेळी मालिकेमधून ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सिनेमासृष्टीतल्या अशाच अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका सध्या एका वेगळ्याच वळणावर गेलेली आहे. यामध्येच मालिकेमध्ये अर्जुन ही भूमिका साकारणारा अभिनेता amit bhanushali हा त्याच्या परिवारासोबत फिरण्यासाठी गेलेला आहे. अमितने त्यासाठी मालिकेमधून काही दिवसांचा ब्रेक घेतलेला आहे. तसेच मालिकेमध्ये सायली ही भूमिका साकारणारी अभिनेत्री jui gadakari हिनी सुद्धा आता ठरलं तर मग या मालिकेमधून ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. जुई हिने मालिकेमधून ब्रेक घेतला असून ती गोव्याला कार्यक्रमासाठी गेलेली आहे. जुईने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून या संदर्भातली माहिती दिलेली आहे. म्हणजेच सायली व अर्जुन यांनी एकाच वेळी ठरलं तर मग या मालिकेमधून ब्रेक घेतलेला आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का? तसेच मालिकेमध्ये चालू असलेल्या या कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.